Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ इथे भरती निघालेली आहे. दोनशे एकोणपन्नास जागा वेकंट आहे. शैक्षणिक पात्रता चौथी, सातवी, दहावी, बारावी उत्तीर्ण, आय टी आय, डिप्लोमा, पदवीधर अशी असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली तालुका आणि रत्नागिरी जिल्हा इथनं आलेली ॲडव्हर्टिजमेंट आहे. बघा, गट क आणि गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी पन्नास टक्के रिक्त पदे याची कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तामधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आली आहे. ठीक आहे. अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक तुम्ही पाहू शकता. अर्ज, आवेदनपत्र व परीक्षा भरती प्रक्रिया शुल्क भरण्याचा सुरुवात एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे सुरू झालेली आहे आणि शेवटची तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी असणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन देईल. बघा, एकूण पदे पंचेचाळीस. बघा, गट क ची आहेत. दिलेला आहे कनिष्ठ संशोधक सहाय्यक, कनिष्ठ अभियंता, लिपिक, त्यानंतर कृषी सहाय्यक, वीजतंत्री, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक. बघा, अशा खूप साऱ्या इथे वेकन्सी दिलेल्या आहे आणि त्यांचा तपशीलसुद्धा इथे दिलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे शैक्षणिक अर्हता दिलेली आहे आणि परीक्षा पद्धतही दिलेली आहे, शेरासुद्धा दिलेला आहे, ते तुम्ही वाचू शकता. प्रत्येक पोस्टसाठी वेगळं व्यवस्थित त्यांनी दिलेलं आहे, बॉक्स वाईज खूपच छान इथे ॲडव्हर्टिजमेंट ही दिलेली आहे. आणि वयवर्षे बघा, कम किमान अठरा आणि राखीवसाठी अडोतीस, माजी सैनिकसाठी त्रेचाळीस, दिव्यांगासाठी पंचेचाळीस, पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवारसाठी पंचावन्न. त्यानंतर इथे दिलेले इन्स्ट्रक्शन तुम्ही वाचायचं आहे. आरक्षणबद्दल इथे दिलेलं आहे, त्याबद्दल वाचायचं आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क इथे दिलेलं आहे. अराखीव खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये आणि मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बटल दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी नऊशे रुपये. तो अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.